आंब्याचा छान स्वाद असलेली सारण भरून केलेली आंबा सांजा पोळी किंवा आंबा सांजोरी किंवा आंबा पोळी म्हणू शकता, ती आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आंब्याच्या सीझनमध्ये जेव्हा भरपूर आंबे यायला लागतात तेव्हा काहीतरी वेगळा प्रकार म्हणून ही आंबा पोळी जी आहे ती तुम्ही करू शकता. चला तर मग ही आंबा पोळी किंवा आंबा सांजा पोळी कशी करायची ते पाहूयात. याकरता साधारणपणे आपल्याला एक कप आंब्याचा गर लागणार आहे. तर त्यानुसार तीन ते चार आंबे कापून त्याचा गर काढून घेतला. हापूस आंबा याकरता घ्यायचा ज्याचा स्वाद, रंग आणि चव तिन्ही छान असतं. चवीला आंबा गोडसर हवा. आंब्याचा गर काढून तो मिक्सरवर फिरवून घेतला आणि आता हा जो गर आहे तो थोडासा आपण शिजवून घेणार आहोत. तर पॅनमध्ये हे काढलं. याच्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून म्हणजे साधारणपणे पाव कप साखर घालायची. आंब्याच्या गोडीनुसार याच्यामध्ये साखर घाला आणि हा जो पल्प आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याला उकळी आली की गॅस बारीक करून हा जो आंब्याचा पल्प आहे तो थोडासा घट्टसर असा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर त्यानुसार सात ते आठ मिनिटं याला असं चांगलं शिजवून घ्यायचं. पल्प तळायला लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं गॅस बारीक ठेवून अधूनमधून चमच्यानं याला खालीवर करत राहायचं. हे बघा, यातला जो पाण्याचा अंश असतो तो शिजवल्यामुळं कमी होतो. शिवाय आंब्याचा जो स्वाद असतो तो आणखी छान येतो, रंग छान येतो. इतपत याला हे असं शिजवून घ्यायचंय. हे बघा, हे असं थोडंसं आता घट्टसर झालंय. गॅस बंद करून याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता सारण बनवायला सुरुवात करण्याआधी आधी आपण पोळीसाठी लागणारं जे पीठ आहे, कणिक आहे ती भिजवून घेऊ. तर याकरता एक कप मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये एक कप म्हणजे तेवढाच बारीक रवा घातला. लक्षात ठेवा, बारीक रवाच वापरायचा आहे, जाड रवा नको. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. हे सगळं एकदम मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये पोळ्या छान खुसखुशीत होण्यासाठी आपण तुपाचं मोहन घालणार आहोत. तर तीन टेबलस्पून म्हणजे तीन मोठे चमचे तूप, साजूक तूप पातळ करून याच्यामध्ये घालायचं. तूप जे आहे ते पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्या. आता लागेल तसं पाणी घालून याची कणिक भिजवून घ्यायची. साधारणपणे अर्धा कप पाणी हे भिजवायला लागलं. पीठ खूप घट्टसर करायचं नाही, कारण याच्यामध्ये बारीक रवा घातलेला आहे आणि तो पाणी ओढून घेतो, त्याच्यामुळे थोडंसं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर रवा भिजण्यासाठी साधारणपणे झाकून हे आपल्याला अर्धा ते पाऊण तास ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत सारणासाठीची जी पुढची स्टेप आहे त्याला सुरुवात करू. आता इकडे दुसऱ्या पॅनमध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा साजूक तूप काढलं. याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घातला. हा जो रवा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मध्यम ते मंद आचेवर रवा छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायचा. तुपावर रवा भाजल्याचा छान सुवास सुटेपर्यंत हा जो रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. खूप याला लालसर करायचं नाहीये, तर कच्चेपणा गेला पाहिजे, रवा खूप करकरीत लागला नाही पाहिजे. छान गुलाबीसर असा भाजून घ्या. हे बघा, रवा आता बऱ्यापैकी भाजला गेलाय.
याच्यावर आता आपल्याला थोडंसं दूध शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा खूप करकरीत लागला नाही पाहिजे. रवा थोडासा मऊ होईल, वाफला जाईल इतपतच दूध याच्यावर शिंपडायचं आहे. तर त्याकरता हे असं पाव कप दूध घेतलंय. थोडं थोडं करून दूध याच्यामध्ये घाला. हे बघा, दूध जो आहे तो रवा लगेच ओढून घेतो आणि हे असं घट्टसर होतं. इतपतच दूध याच्यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाहीये. आता याला एकसारखं हलवून रवा जो आहे तो थोडासा मोकळा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण खवा घालणार आहोत. तर या ठिकाणी पाव किलो खवा घेतलेला आहे. खवा रव्यामध्ये घातल्यानंतर तो रव्यासोबत छान असा भाजून घ्यायचा. जसजसा खवा भाजला जातो तसा मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागतं, सैलसर व्हायला लागतं. एकदा का हे पातळ झालं की याला एकसारखं हलवून छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायचं. खवा छान खमंग असा भाजला की त्याचा स्वाद जो आहे तो खूप छान येतो, चव छान येते. हे बघा, खव्याचा रंग असा आता बदलला आहे, थोडासा गुलाबीसर गडद असा झाला की याच्यामध्ये जो आपण आंब्याचा शिजवलेला पल्प होता तो घालायचा. सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. पुन्हा याला पाच मिनिटं परतून घ्यायचे, जेणेकरून जर का रव्यामध्ये पाणी राहिलं असेल किंवा खव्याला पाणी सुटलेलं असेल, आंब्याच्या पल्पमध्ये पाण्याचा अंश असेल तर तो कमी होईल आणि मिश्रण थोडंसं घट्टसर असं कोरडं होईल. कारण हे जर का मिश्रण पातळ राहिलं तर पोळी लाटताना फाटू शकते. तर हे थोडंसं असं घट्टसर होईपर्यंत चांगलं परतून घ्या. आता सगळं साहित्य जे आहे ते आपलं भाजून झालंय, तर हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यात पाऊण कप साखर काढली. पाव कप साखर आपण ऑलरेडी आंबा शिजवताना त्या पल्पमध्ये वापरली होती. याच्यामध्ये आवडीनुसार जायफळ वेलची घातलं आणि जेव्हा सारण पूर्णपणे थंड होतं तेव्हाच ही बारीक केलेली साखर याच्यामध्ये घालायची. हे सगळं जर का गरम असताना याच्यामध्ये तुम्ही साखर घातली तर साखरेला पाणी सुटून मिश्रण जे आहे ते पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळं पूर्णपणे थंड झाल्यावरच साखर घालायची आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. हे बघा, हातानं हे असं सगळं एकसारखं मळून घेतलं म्हणजे मग साखर व्यवस्थित एकसारखी मिक्स होते. हे सगळं होईपर्यंत आपलं पीठही व्यवस्थित भिजतं. महत्त्वाचं म्हणजे यातला रवा व्यवस्थित भिजला जातो. आता या पिठाचा छोटा गोळा घेतला, लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घेतला आहे आणि मग हातानं वळून याची वाटीप्रमाणे गोल अशी पारी करून घ्यायची. याच्यामध्ये साधारणपणे जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला होता त्याहून थोडासा जास्त असा सारणाचा गोळा घ्यायचा. सारण थोडंसं असं दाबून भरायचं आणि मग याला असं गोल फिरवून व्यवस्थित असं सील करून घ्यायचं. हे बघा, हे असं व्यवस्थित सील झालं की हातानं दाबून असा गोळा चपटा केला. आता मैद्यावर याच्या ज्या पोळ्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहे. तर थोडासा मैदा लावून घेतला. हलक्या हातानं या ज्या पोळ्या आहेत त्या लाटून घ्यायच्या.
सारण एकसारखं काठांपर्यंत पसरेल अशा पद्धतीनं याला असं लाटून घ्या. खूप मोठ्या पोळ्या लाटायच्या नाही, तर हाता एवढ्या आकाराच्या पोळ्या ज्या आहेत त्या छोट्या छोट्या अशा लाटून घ्यायच्या. लाटताना अधूनमधून याची बाजू पलटायची, जेणेकरून दोन्ही बाजूंनी पोळ्या ज्या आहेत त्या एकसारख्या लाटल्या जातील, एकच बाजू जाड राहणार नाही. पोळी थोडीफार फुटली, सारण थोडंसं बाहेर आलं तरी हरकत नाही, कारण आपण या ज्या पोळ्या आहेत त्या तव्यावरच भाजून घेणार आहोत. ही अशी पोळी व्यवस्थित लाटून घ्या, खूप जाडही ठेवायची नाही, पारी पातळ झाली पाहिजे. आता भाजण्यासाठी गॅसवर मध्यम आचेवर तवा जो आहे तो गरम करून घेतला, त्यावर ही पोळी जी आहे ती ठेवली. शक्यतो साजूक तुपावर पोळी भाजून घ्यायची. कडेनं वरून असं थोडंसं साजूक तूप सोडलं. मध्यम ते मंद आचेवर पोळी भाजून घ्यायची, म्हणजे मग ती छान खुसखुशीत होते. जर का मोठ्या आचेवर भाजली तर ती थोडीशी नरम पडते, मऊ होते. त्यामुळं मंद आचेवर असं छान खरपूस ब्राऊन रंगाचे ठिपके दिसेपर्यंत पोळी जी आहे ती भाजून घ्यायची. हे बघा, दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावून पोळी अशी छान भाजून घेतली. गरम गरम असताना पोळी जरी थोडीशी मऊ वाटली तरी थंड झाल्यावर ती अजून खुसखुशीत होते. हे बघा, आपली छान आंब्याचं सारण भरून केलेली सांजा पोळी किंवा सांजोरी किंवा आंबा पोळी जी आहे ती तयार झाली. तीन ते चार दिवस पोळ्या ज्या आहेत ते व्यवस्थित टिकतात. दाखवलेल्या प्रमाणामध्ये एकूण सतरा ते अठरा हाताएवढ्या आकाराच्या पोळ्या ज्या आहेत त्या झाल्या आहेत. हे बघा, आतमध्ये असं आंब्याचं भरपूर सारण आहे. याच्यामध्ये खवा घातलेला असल्यामुळं अतिशय स्वादिष्ट अशा लागतात. त्याचप्रमाणे ही आंबा पोळीची कन्सेप्ट किंवा ही आंबा पोळीची आयडिया तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.